राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळची भविष्यवाणी जाहीर करण्यात आलेली आहे. भेंडवळची भविष्यवाणी जाहीर, भेंडवळची घटस्थापना चा भाकीत जाहीर, भेंडवळ भविष्यवाणी दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आलेली आहे. तर काय आहे या भविष्यवाणीमध्ये हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे वर्ष शेतकऱ्यासाठी कसं जाणार, पाऊस कसा पडणार, राजकीय भाकीत काय आहेत, अवकाळी पडणार, गार पडणार की शेतकऱ्यासाठी सुखदायक पाऊस पडणार, हे भेंडवळमध्ये भाकीत जाहीर केलेले आहे. तर आज आपण आपल्या Active Agritech या चॅनलवर भेंडवळविषयी जे भाकीत जाहीर केलेलं आहे त्याविषयी सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. राम राम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आपले सर्वांचे स्वागत करतो आपल्या Active Agritech या चॅनलवर. मित्रांनो, आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लवकर सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर बघू आपण पाऊस कसा राहील. तर जूनमध्ये कमी आणि तुरळक पाऊस राहील असा अनुमान यावेळेस आपल्याला दिलेला आहे. जुलैमध्ये साधारण पाऊस राहील, ऑगस्टमध्ये चांगला आणि जास्त पाऊस राहील आणि सर्वात शेवटी सप्टेंबर महिन्यात जास्त आणि अति किंवा अतिवृष्टीचा पाऊस पडेल असा अंदाज या भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या भेंडवळच्या भाकितामध्ये, भविष्यवाणीमध्ये, घटमांडणीमध्ये पुढचं जे महत्त्वाचं वर्णन केलं गेलेलं आहे तर ते म्हणजे टोटल अठरा पिकांचं वर्णन केलेलं आहे. मग आता लक्षात घ्या, ह्या चार महिन्यानुसार आपली पुढची पिकं कशा पद्धतीने राहतील. तर पहिलं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे कापूस पीक. ओ शेतकरी मित्रांनो, ह्या कापूस पिकाबद्दल असं असं वर्णन केलेलं आहे तर ते म्हणजे साधारण असं आणि सर्वसाधारण असं कापूस पीक ह्या वर्षी राहणार आहे. दुसरं पीक येतं तर ते म्हणजे ज्वारी पीक. ज्वारी पीक देखील साधारण सांगितलेलं आहे. तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे साधारण पीक तर ते तूर पीक सांगितलेलं आहे. चौथं मूग पीक सांगितलंय, ते चांगलं सांगितलेलं आहे. उडीद पीक येतं तर ते सर्वसाधारण. तीळ पीक येतं तर हे चांगलं. त्याच्यानंतर बाजरी पीक हे साधारण सांगितलेलं आहे. तांदूळ पीक भावात तेजी सांगितलेले आहे आणि चांगलं देखील सांगितलेलं आहे. पण जे जवस पीक आहे ना तर हे साधारण पण याची नासाडी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर वाटाणा पीक जे शेतकरी घेतात तर यांच्यासाठी साधारण असं हे पीक असणार आहे. गहू पीक सांगायचं झालं तर गव्हा पिकाच्या बाजारभावात तेजी असणार आहे आणि चांगलंही पीक असणार आहे. मात्र हरभरा जे मुख्य पीक राहतं सोयाबीन किंवा कापूस काढल्यानंतर तर हे पीक साधारण पण भाव याला कमी सांगितलेला आहे. कांदा पीक केलं जातं, सोयाबीन पीक केलं जातं, तर ह्या पिकांना देखील कशा पद्धतीने नियोजन राहील तर साधारण असं हे पीक राहणार आहे. कारण आपण चार महिन्यांचा अभ्यास केला असता यामध्ये पाऊस कमी जास्त साधारण, गारपीट, नुकसान असं देखील वर्तवण्यात आलेलं आहे. त्यामुळं ही दोन्ही पिकं जी शेतकरी बांधव घेतली जातात यांचाही देखील यावेळेस साधारणपणे पण फायदा राहणारी अशी ही पिकं ठरणार आहे.
आता आपण या भाकितामध्ये पावसाचे बघितलं आणि पिकाचे बघितलं. यानंतर आहे राजकीय भाकीत. तर यावर्षी आदर्श आचारसंहिता लागू असल्यामुळं भेंडवळच्या भाकितामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकीय वक्तव्य हे करण्यात आलेलं नसून राजा हा बदलणार नाही तर तोच राहील हे भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापासून ही आप भेंडवळची भाकिताची परंपरा आहे आणि ही आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.